पंचगंगेच्या खोऱ्यात सहकार फुलवणाऱ्या देशभक्त रत्नाप्पा कुंभार यांच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. त्यासोबत त्यांच्या आयुष्यामध्ये घडलेल्या अनेक किस्स्यांबद्दल देखील आपण जाणून घेणार आहोत. महाराष्ट्र राज्यात सर्वात सुपीक तालुका म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुका. याच तालुक्यामध्ये निसर्गाने जमिनीला भरभरून दिलेलं आहे. कृष्णा पंचगंगेच्या पाण्यानं येथील मळे अगदी फुललेले असतात. आपल्या अपार कष्टाने ऊस शेती असो की भाजीपाला उत्पादन असो, अनेक विक्रम या भागातल्या शेतकऱ्यांनी प्रस्थापित केलेले आहेत. मात्र या शेतकऱ्यांच्या यशोगाथेमध्ये एका कुंभाराच्या पोराचा सिंहाचा वाटा मानला जातो आणि त्या कुंभाराच्या पोराचं नाव आहे रत्नाप्पा. निम शिरगावच्या भरमू कुंभाराने जिद्दीने आपल्या पोराला शिकवलं. छत्रपती शाहू महाराजांनी बहुजन समाजाला शिक्षणाची कवाडं उघडी करून दिली. रत्नाप्पा कुंभारसारख्या अनेकांना त्याचा फायदा झाला. कोल्हापूरमध्ये राजाने सुरू केलेल्या बोर्डिंगमध्ये राहून राजाराम कॉलेजमध्ये त्यांनी पदवीपर्यंत शिक्षण घेतलं. कायद्याचं शिक्षण सुरूच होतं. साल होतं 1934. इंग्रजांविरुद्धच्या स्वातंत्र्यलढा ऐन भरात होता. अनेक तरुण आपलं शिक्षण सोडून या स्वातंत्र्याच्या यज्ञामध्ये उडी घेत होते. कोल्हापुरात देखील माधवराव बागलनी शेती आणि शेतमालाची ब्रिटिशांकडून होणाऱ्या लुटीबद्दल आपल्या सभांमधून रान उठवलं होतं. याकडे आकर्षित झालेल्या रत्नाप्पांनी शिक्षण सोडलं आणि ते माधवराव बागलांचे सहकारी बनले. 1938 साली त्यांनी कोल्हापुरात शेतसारा कमी करण्यासाठी आंदोलन केलं. पुढे यातूनच संस्थान प्रजा परिषद हा पक्ष उदयास आला. संस्थानी प्रजेचा आवाज म्हणून ही मंडळी काम करत होती. रत्नाप्पांसह माधवराव बागल, दिनकर देसाई या सर्व नेत्यांना जेलमध्ये जावं लागलं. 1942 साली गांधीजींनी चले जावचा नारा दिला. याच अधिवेशनाला रत्नाप्पा देखील हजर होते. इंग्रजांनी जेव्हा हे आंदोलन चिरडण्यासाठी गांधी, नेहरू, पटेलांसह सर्व मोठ्या नेत्यांना अटक केली तेव्हा रत्नाप्पा तेथून सुटले आणि भूमिगत झाले. गांधीजींच्या आदेशाप्रमाणे करेंगे या मरेंगे हा संदेश लक्षात ठेवून रत्नाप्पांनी लढा सुरू केला.
मिरजेजवळील मालगावच्या दंडोबाच्या डोंगराला त्यांनी आपलं केंद्र बनवलं आणि तिथूनच क्रांतिकार्य सुरू केलं. पश्चिम महाराष्ट्रात प्रतिसरकारचं कार्य जोरात सुरू होतं. त्याच धर्तीवर कुंभार आणि मंडळी काम करत होती. त्यांनी सरकारी कचेऱ्यांवर हल्ले केले, तारा तोडल्या, रेल्वे स्टेशनं जाळली. यासाठी पैसा उभा करण्यासाठी सुप्रसिद्ध अशी बार्शी ट्रेनची लूट घडवून आणली. यावेळी सरकारी टपालासोबत शाळेतल्या मुलांचे काही सर्टिफिकेट्स गठ्ठे या क्रांतिकारकांच्या हाती लागले. लढ्याच्या धामधुमीत देखील माणुसकीचं दर्शन घडावं असं ते सर्टिफिकेटचा पूर्ण गठ्ठा शाळेपर्यंत पोहोचवण्याचं कार्य रत्नाप्पा कुंभारांनी केलं. त्यांच्यावरती 20,000 रुपयांचे बक्षीस सरकारनं लावलेलं होतं. मात्र ते शेवटपर्यंत ब्रिटिशांच्या हातात सापडले नाहीत. संविधान सभेचे सदस्य आणि संस्थानिकांच्या विलिनीकरणामध्ये त्यांचा खूप मोठा वाटा होता. 1946 साली भारताच्या स्वातंत्र्यासाठी हालचाली सुरू झाल्या. स्वतंत्र भारताचे संविधान बनवण्यासाठी संविधान सभेची स्थापना करण्यात आली. या असेंब्लीमध्ये जाण्याचा बहुमान रत्नाप्पा कुंभारांना मिळाला. डॉक्टर आंबेडकरांनी संविधानाचा मसुदा बनवला. त्यातल्या प्रत्येक मुद्द्यावर 3 वर्ष घमासान चर्चा केल्यावर अखेर घटना मंजूर झाली. रत्नाप्पांची सुद्धा यावर सही आहे. स्वातंत्र्य मिळाल्यावर रत्नाप्पा कुंभार यांच्यावर एक महत्त्वाची जबाबदारी खुद्द सरदार पटेलांनी टाकली. पश्चिम महाराष्ट्रातील संस्थानिकांना भारतात विलीन करून घ्यायचं हे खडतर आव्हान त्यांनी स्वीकारलं. ब्रिटिश राजवटीच्या अंतानंतर काँग्रेसचा वाढता प्रभाव पाहता कोल्हापूर संस्थानाने देखील सर्वसमावेशक सरकार स्थापन करण्याची भूमिका घेतली. रत्नाप्पांना देखील या सरकारमध्ये उच्च पद देण्याचं मान्य करण्यात आलं. परंतु संस्थाने भारतामध्ये पूर्णपणे विलीन करून घेण्याच्या भूमिकेवर रत्नाप्पा कुंभार ठाम होते. त्यांनी त्यासाठी या पदाचा राजीनामा दिला. त्यानंतर त्यांना डेक्कन रिजनल काउन्सिलचे अध्यक्ष करण्यात आलं. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली पश्चिम महाराष्ट्रातील सगळी संस्थाने भारतात विलीन देखील करण्यात आली. अक्कलकोट आणि सावंतवाडी या संस्थानाच्या विलीनीकरणावेळी थोडा गोंधळ झाला. मात्र रत्नाप्पांच्या कूटनीतीच्या कौशल्याने ही संस्थाने यशस्वीरित्या भारतात विलीन करून घेतली.
दिल्लीच्या वर्तुळापर्यंत आपलं वजन निर्माण केलेले रत्नाप्पा राज्याच्या राजकारणात मात्र मागे पडले. त्यांनी आपले सर्व लक्ष शिरोळ तालुक्याच्या उभारणीमध्येच घातले. 1955 साली महाराष्ट्रातला दुसरा सहकारी साखर कारखाना त्यांनी इचलकरंजी येथील कबनूरमध्ये सुरू केला. पंचगंगा साखर कारखाना आला आणि सोबत विकासगंगा वाहू लागली. भागात पिकणाऱ्या ऊसाला दर मिळाला, पाणी योजना आली, पक्के रस्ते तयार झाले. शेतमालाला भाव मिळवून देणाऱ्या रत्नाप्पांना शिरोळ हातकणंगले भागातील जनता अगदी देव मानायला लागली होती. सहकार क्षेत्रात रत्नाप्पांनी प्रयोग करायचा आणि अख्ख्या महाराष्ट्राने त्याला फॉलो करायची अशी जणू प्रथाच पडली होती. त्यांनी सहकारी सुतगिरणी सुरू केल्या, सहकारी बँक सुरू केल्या. कोल्हापूर शहरात आणि परिसरातील खेड्यामध्ये शाळा कॉलेजेस सुरू केली. सहकार क्षेत्रात इतकी भरीव कामगिरी करून देखील त्यांना कधी राज्यमंत्रीपदाच्या वरचे पद मिळाले नाही. मुख्यमंत्री पदाची क्षमता असणारा हा नेता होता आणि हाच त्याचा मायनस पॉईंट ठरला. कायमच त्याचे पाय खेचण्याचे राजकारण स्वातंत्र्य लढ्यातील त्यांच्याच भूतपूर्व सहकाऱ्यांकडून करण्यात आले. शिरोळ तालुक्याच्या बाहेर डोके न काढू देण्याची पद्धतशीर व्यूहरचना करण्यात आली. 1985 साली भारत सरकारने पद्मश्री पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान केला आणि त्याच वर्षी सहकार क्षेत्रातील भरीव कामगिरीबद्दल पुणे विद्यापीठाने देखील मानद डॉक्टरेट दिली. 1998 साली वयाच्या 86व्या वर्षी त्यांचं निधन झालं. मरेपर्यंत ते शिरोळचे आमदार राहिले होते. तर मित्रांनो, ही होती स्वतःचे राजकीय वारस न बनवणारे आणि स्वतःचे सहकार साम्राज्य न बनवणारे तरी देखील संपूर्ण लोकांमध्ये एक आपलं आदराचं स्थान निर्माण करणारे रत्नाप्पा कुंभार, पंचगंगेच्या खोऱ्यात सहकाराचा वटवृक्ष लावणारे देशभक्त रत्नाप्पा कुंभार. तर मित्रांनो, तुम्हाला त्यांच्याबद्दल काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं बिलकुल विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा एकदा अशाच नवनवीन इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.